सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
श्री. शिवाजी विद्या प्रसारक संस्था आयोजित शिवजयंती निमित्ताने 3 दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेचा सालाबादाप्रमाणेही यंदाही नॉर्थ पॉइंट इंग्लिश मीडियम स्कूलच्या भव्य प्रांगणात शानदार शुभारंभ झालाय. यंदाची व्याख्यानमालेत उणीव भासली ती आमचे सर्वांचे प्रेरणास्थान स्वर्गवासी दाजीसाहेब यांच्या अनुपस्थितीची. श्रोते देखील आठवण काढताना हळवे होताना दिसले. फेब्रुवारी रोजी प्रथम पुष्पांची गुंफण आपल्या कणखर आवाजात महान शिवविख्याते माननीय डॉक्टर निलेश चव्हाण यांनी त्यांचे विषय पुष्प होते. शिवरायांना का आठवावे विषय पुष्पास हात घालताना ते म्हणाले की सजग सुसंस्कृतपणा, नैतिकता टिकून ठेवण्यासाठी शिवचरित्र अभ्यासावेच लागेल. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या शहीदांच्या परिवारास विसरत नसत. त्यांच्या परिवारातील सदस्यांना काय हवे ते पुरवून भाऊ म्हणून त्यांची काळजी घेत असत. असे अनेक प्रसंग आहेत, त्यात महाराजांचे चारित्र्य किती सुसंस्कृतपणाने सचोटीने परिपूर्ण होते ते आपल्या कळावे. त्यांच्यासारखं नाही, परंतु त्यांच्यातील एक पक्के एवढे जरी गुण अंगीकारली तरी जीवनातील ध्येय साकार करणं सोपे होईल, या शब्दात प्रतिपादन केलंय. प्रमुख व्याख्यानापूर्वी संस्था घेत असलेली शालेय स्तरावरील वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्राथमिक गटात विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आलं. त्यात प्रथम Pranali Pravin Patil, North Point English School, द्वितीय रितेश सुधीर बोरसे, मंडलिक विद्या मंदिर धुळे, तृतीय आर्यवीर सतीश रवंदळे, जय हिंद हायस्कूल धुळे. त्यातील प्रणाली प्रवीण पाटील हिचे छोटेखानी व्याख्यान झाले. तिचा विषय होता मातृत्वाचा वसा राजमाता जिजाऊ. तिने श्रोत्यांची दाद मिळवली आहे. व्याख्यानमालेच्या शुभारंभाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत जी धिवरे साहेब व निवासी उपजिल्हाधिकारी माननीय नितीन गावंडे साहेब, अध्यक्षस्थानी संस्था उपाध्यक्ष माननीय भैयासाहेब डॉक्टर ST Patil होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. मान्यवरांना सन्मानित करण्यासाठी जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष माननीय भगवान आप्पा गर्दे, संस्थेचे प्रशासन अधिकारी माननीय प्रमोद भाऊ पाटील, संस्था उपाध्यक्ष प्रफुल्ल बापू शिसोदे यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आले. तर व्याख्याते माननीय निलेश चव्हाण यांना कार्यक्रमा अध्यक्ष डॉक्टर ST Patil यांनी सन्मानित करण्यात आले. दिनांक 18 फेब्रुवारी द्वितीय पु श्री 21व्या शतकात शिवचरित्राची प्रासंगिकता या विषय पुष्पाची गुंफण करतील माननीय प्रेमकुमार बोके. उपस्थितांचे आवाहन संस्थेचे चेअरमॅन, कापूस पणन महामंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष, धुळे ग्रामीणचे माननीय आमदार कुणालबाबा पाटील व पदाधिकारी यांनी केलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.